Mediclaim घेताय? बरं, तर आता आपण ह्या विषयावर चर्चा सुरू करण्याआधी की mediclaim घेताय तर mediclaim घेत असताना तुम्ही कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे, तर याविषयी आपण एक छोटीशी माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण mediclaim घेत असतो त्यावेळेस सगळ्यात पहिली काळजी ही असते की आपण कुठल्या वयामध्ये आहोत आणि कुठल्या वयामध्ये आपल्याला कोणता mediclaim हा सुटेबल असतो. ठीक आहे, मार्केटमध्ये आता खूप साऱ्या कंपन्या आहेत, त्यांचे मेडिक्लेम्स आहेत, त्या ठिकाणी काही हेल्थ इन्शुरन्सेस आहेत, पण दोघांमध्येही फरक आहे. बेसिक रिक्वायरमेंट आपली जी असते ती मेडिक्लेमची असते. तर mediclaim घेत असताना तुम्ही कोणत्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून तुम्हाला पुढे क्लेम जर आला तर त्याचा कुठलाही त्रास होणार नाही किंवा क्लेम करत असताना कुठलीही अडचण येणार नाही. पहिला मुद्दा लक्षात घ्यायचा आहे, mediclaim घेत असताना आपलं वय हे करेक्ट त्या व्यक्तीला सांगायचं आहे जो तुम्हाला mediclaim देणार आहे. दुसरी गोष्ट, त्या मेडिक्लेममध्ये तुमच्या फॅमिलीतले कुठले कुठले मेंबर्स आहेत की जे ॲड होणार आहेत त्यात. आता ही गोष्ट अजून खूप आवर्जून लक्षात घेण्यासारखी आहे की मेडिक्लेममध्ये बेसिकली आई वडील आणि त्यांचे 3 मुलं हे क्रायटेरियामध्ये फिट बसतात. पण आता जो कोणी प्रीमियम भरणारा असेल किंवा पेमेंट देणारा असेल, समजा आज आपण वयोवर्ष 30 घेतले, त्याचे 2 अपत्य, बायको आणि त्याचे आई वडील हे त्यात कव्हर होऊ शकतायत का? तर काही ठिकाणी होऊ शकतात, काही ठिकाणी नाही होऊ शकत. अशा वेळेस आपण 2 वेगळ्या mediclaim घेतलेल्या कधीही योग्य आहेत. आता 2 वेगळ्या का घ्यायच्या हा पुढचा प्रश्न असणार आहे आपला त्या ठिकाणी. एक लक्षात घ्या, जेव्हा आपण ग्रुप म्हणजे फॅमिली ग्रुप mediclaim करत असतो त्यावेळेस आपलं वय जर 30 असेल आणि आपल्या पॅरेंट्सचं वय जर 60 किंवा 55च्या वर असेल तर एक साधारण अंदाज घेणं खूप गरजेचं आहे की क्लेम हा कोणाच्या रिगार्डिंग जास्त येऊ शकतो. तर त्याचं उत्तर हे असतं की जो सिनियर सिटीजन असेल त्याचा क्लेम पहिले येतो त्या ठिकाणी, असं म्हटलं जातं. कारण 60 ते 70% सिनियर सिटीजन्सचे क्लेम येतात. आपल्या वयामध्ये क्लेम येऊन येऊन कोणते येणार आहेत? 30 ते 40मध्ये व्हायरल फीवरचे येणार, आपले ॲक्सिडेंटचे क्लेम येणार. पण जुन्या आजारांचे क्लेम किंवा जे काही तब्येतीचे तुमचे प्रॉब्लेम्स होत असतात त्याचे क्लेम जे आहेत ते वय वर्ष 45 नंतर जास्त तर सुरू होतात. तर तुम्हाला एक सजेशन त्यामध्ये असं असणार आहे की एक की तुमच्या पॅरेंट्सचा mediclaim हा कायम तुम्ही वेगळा घेणं गरजेचं आहे त्या ठिकाणी. आता त्या ठिकाणी तो वेगळा का घ्यायला पाहिजे? बऱ्याच वेळा सजेशन दिलं जातं, नाही सर तुम्ही एकत्रच घ्या म्हणजे प्रीमियम तुमचा कमी होईल. तर एक लक्षात घ्या, आपण तात्पुरता स्वरूपाचं जेव्हा सोल्युशन बघतोय की प्रीमियम कमी होईल त्यावेळेस एक लक्षात घ्यायचं, आपण पुढे जाऊन आपला नो क्लेम बोनस जो असतो तो वेस्ट जात असतो. वेस्ट जातो म्हणजे काय, जर एक क्लेम आला ग्रुपमधला तर तुमचा पुढच्या वर्षाचा नो क्लेम बोनस हा झिरोवर जाऊन बसतो. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच नो क्लेम बोनस काय असतो आणि त्याचा क्लेमचा इफेक्ट त्यावर काय होणार आहे या गोष्टींवर चर्चा करणार आहोत. पण आजचा जो व्हिडिओ आपण तुमच्यासमोर आणलाय की mediclaim घेत असताना घ्यावयाची काळजी, त्यात वयाचं तर आपण सांगितलं, सिनियर सिटीजन आणि तुमचे हे दोन mediclaim वेगळे वेगळे घेतले पाहिजे. त्यानंतर mediclaim घेत असताना तुम्ही स्वतःहून काही प्रश्न विचारायचे आहेत आणि त्या प्रश्नांची माहितीही अचूक देणं तुम्ही गरजेचं आहे. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल ते प्रश्न कुठले असणार आहेत तुमच्यासाठीचे, एक की मला आत्ता कुठलाही आजार नाही, ठीक आहे, हे तुम्ही त्याला सांगणं गरजेचं आहे. तुमचा जो फॉर्म भरला जातो त्यामध्ये ह्या गोष्टी तुम्हाला मेन्शन करायच्या आहे. मग आत्ता कुठलाही आजार नाही, तो आजार आत्ताचा नसावा किंवा 2-5 वर्षातला नाही, तर लहानपणापासनं तुमचं ॲक्सिडेंट झालं होतं का कधी, तुमचं हाताला प्लास्टर वगैरे होतं का कधी, किंवा कुठल्या आजाराने तुम्ही ॲडमिट होतात का हॉस्पिटलमध्ये, तर हे तुम्हाला आठवून व्यवस्थित त्या ॲडवायझरला सांगायचं आहे किंवा कंपनीला ही माहिती प्रामुख्याने खूप व्यवस्थितपणे द्यायची आहे. आता ही माहिती का महत्त्वाची आहे? तुम्ही म्हणाल मॅडम आत्ता 2 वर्षाची माहिती तर आम्ही दिलेली आहे, लहानपणाची का लागते? एक लक्षात घ्या, काही नियम असतात. त्या नियमांमध्ये तुम्ही लहानपणापासून किती वेळा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले आहात, किती क्रिटिकल आजार तुम्हाला झालेले आहेत किंवा नॉर्मल जरी आजार असतील, जर तुम्ही ते आत्ता सांगितले नाही तर क्लेम करत असताना तुम्ही जेव्हा ॲडमिट होतात तेव्हा तुम्हाला डॉक्टर एक हिस्ट्री विचारतात की तुम्हाला जुने कुठले आजार आहेत का, कधी तुम्ही हॉस्पिटलाइज झाला होतात का. तर आपण काय करतो, जर कंपनीला आपण ती माहिती नाही दिलेली आहे तर आपण हॉस्पिटलला ती माहिती प्रथमदर्शनी त्या ठिकाणी देत असतो. म्हणजे काय, जर ॲडमिट होतो तेव्हा डॉक्टर तुम्हाला तुमची हिस्ट्री विचारतातच आणि आपण ती माहिती त्यावेळेस देत असतो. आणि मग जर तो आजार जुन्या आजारांमध्ये तुमचा दिसला त्या ठिकाणी तर 200% तुमचा क्लेम त्या ठिकाणी होणार नाही. या सिक्वेन्समध्ये एक गोष्ट अजून होते की क्लेम तर होणार नाही, पण त्या ठिकाणी कंपनी तुम्हाला हे सांगू शकते की तुम्ही आम्हाला पूर्ण माहिती पुरवलेली नाही, मग त्यात तुमची पॉलिसी कॅन्सल होऊ शकते. बऱ्याच वेळा तुम्ही ब्लॅकलिस्ट होऊ शकतात, तुम्हाला mediclaim मग दुसऱ्या कंपनीत मिळणार नाही त्या याच्यामध्ये. तर आपणच काळजी घेऊन आपली माहिती जी आहे ती ॲडवायझरला किंवा कंपनीला देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर एक विषय असा असतो की ही झाली आपली माहिती, आपल्याला आपल्या फॅमिली मेंबर्सचीही माहिती जी आहे ती तेवढी अचूक त्यांना देणं गरजेचं आहे. आता पुढचा भाग हा असणार आहे, त्याच्यात जेव्हा तुम्ही माहिती देतायत, आता तुम्ही म्हणणार की मॅडम आम्ही तर 10 वर्ष आधी ॲडमिट होतात, आमच्याकडे त्याचे पेपर्स नाहीये.
तुम्ही ती माहिती त्या कंपनीला दिलेली आहे याचं तुमच्याकडे काहीतरी प्रूफ असणं पण गरजेचं आहे की मी तर माहिती दिली होती आणि माहिती दिल्यानंतर माझा mediclaim जो आहे तो पास झाला होता आणि मग मला मेडिक्लेमचं कव्हर मिळालेलं होतं. जरी तुमच्याकडे कुठले कागदपत्र नसतील, ठीक आहे, 2 वर्ष 3 वर्षाच्या आतला क्लेम असेल तर हॉस्पिटल जे आहे तुम्हाला डुप्लिकेट डॉक्युमेंट्स हे प्रोव्हाइड करत असतात. जर तो 3-4 वर्ष अशातला क्लेम असेल तर तुमचा, किंवा ॲडमिशन तुमचं हॉस्पिटलला त्या वेळेतलं असेल तर ते तुम्ही त्या हॉस्पिटलला त्यांची काय फीज आहे 200-500 रुपये ते देऊन ते पेपर्स तुम्ही त्यांच्याकडनं घेऊन mediclaim कंपनीला सबमिट करायचं mediclaim घेत असताना त्यात. ठीक आहे. त्यानंतर जर असं असेल की 5 वर्ष आधीचं तुमचं कुठला क्लेम असेल आणि पेपर्स नसतील तर कंपनीला तुम्ही एक तुमचं हँड रिटर्न तुमची सही असलेला पेपर की माझं असं असं ॲडमिशन झालं होतं हॉस्पिटलमध्ये पण माझ्याकडे की कागदपत्रांची पूर्तता पूर्ण करू शकत नाही, पण तुम्हाला एक ॲप्लिकेशन देणं गरजेचं आहे mediclaim घेत असताना की मी ऑथेंटिकली तुम्हाला सगळी माहिती पुरवलेली आहे, आता ह्या माहितीच्या बेसिसवर तुम्ही माझा mediclaim जो आहे मला mediclaim पॉलिसी द्या असं म्हणून. ठीक आहे. आता ह्या गोष्टी झाल्या तुमच्या की mediclaim घेत असताना आपल्याला कोणती कोणती माहिती त्या ठिकाणी द्यायची आहे. आता ही झाली माहिती तुमची किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्सची. पण आता त्यामध्ये एक विषय हा येतो की तुम्ही 2 अडल्ट 1 चाइल्ड असेल आणि दुसरं चाइल्ड तुम्हाला होणार असेल त्या ठिकाणी किंवा झालं असेल तर काही कंपन्यांचे नियम असतात की किती महिन्याने त्या पॉलिसीमध्ये इन्फोर्स पॉलिसीमध्ये तुम्ही तुमचं पाल्य जे आहे त्यात ॲड करू शकतात. काही पॉलिसी 16 दिवसानंतर त्याच्यामध्ये ॲडिशन घेतलं जातं, काही पॉलिसीजमध्ये 3 महिन्यानंतर त्याचं ॲडिशन असतं. ठीक आहे. पण त्याच्यामध्ये काही बिलिंग जे आहे की 50,000पर्यंतचं कव्हर तुमच्या पाल्यासाठी अवेलेबल केलेलं असतं त्यांनी. ओके. नेक्स्ट रिन्युअलमध्ये तुम्हाला तुमच्या पाल्याला जर ॲड करायचं असेल पॉलिसीत तर त्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक की पाल्याचं आणि आईचं डिस्चार्ज सर्टिफिकेट हॉस्पिटलमधनं जेव्हा बाहेर पडतायत, पाल्याचं जे वॅक्सिनेशनचा रेकॉर्ड आहे तो, आणि त्यानंतर डॉक्टरांनी जी समरी त्याच्यासाठी केलेली आहे म्हणजे त्याची जन्म झाल्यानंतरची तब्येत कशी होती, न्यूरोलॉजिकल फेज कशी होती, काय होती, तर आता हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत तुम्हाला कंपनीला देणं कंपल्शन आहे. विदाऊट त्याच्या तुम्हाला किंवा तुमच्या नवीन झालेल्या पाल्याला mediclaim मिळू शकत नाही. त्या बेसिसवरच ते पाल्य जे आहे तुमचं म्हणजे सेकंड चाइल्ड जे आहे किंवा फर्स्ट चाइल्ड जे कोणी आहे ज्याला तुम्हाला मेडिक्लेममध्ये घ्यायचं आहे ते त्यामध्ये ॲड होऊ शकतं नेक्स्ट रिन्युअलमध्ये. ठीक आहे. आता ही सेम माहिती जी आहे ही तुमच्या पालकांसाठी किंवा सिनियर सिटीजन्ससाठी ॲप्लिकेबल आहे. सिनियर सिटीजन्सला BP, diabetes, किंवा कधी ॲक्सिडेंट झालेलं असेल, तर याचे पेपर्स आणि प्रिस्क्रिप्शन्स हे कंपनीला प्रोव्हाइड करणं खूप गरजेचं आहे. का? तर त्यांच्यामध्ये क्लेम येण्याची टेंडन्सी ही जास्त असते आणि क्लेम जर आपले आले तर त्या केसमध्ये असा विषय होतो, जर तुम्ही जुनी माहिती, मी पुन्हा एकदा रिपीट करते की जुनी माहिती जर तुम्ही कंपनीला कळवलेली नसेल तर तुमची पॉलिसी कॅन्सल होते, तुम्ही ब्लॅकलिस्ट होतात त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही कुठल्याही दुसऱ्या कंपनीमध्ये मेडिक्लेमला अप्लाय करू शकणार नाही जर ती गोष्ट तेवढी क्रिटिकल असेल तर. एक लक्षात घ्या, IRDAने काही नियम बनवलेले आहेत, ते तुम्हाला फायदा घेण्यासाठीच आहेत, ठीक आहे. पण ती माहिती जर तुम्ही क्लिअर दिली कंपन्यांना तर कुठलीही कंपनी तुमचा क्लेम रिजेक्ट करू शकत नाही, कारण तुमच्याजवळ ऑन रेकॉर्ड सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही कंपनीला प्रोव्हाइड करतायत आणि तुमचा mediclaim होतोय, तुमची पॉलिसी तुमच्या हातात येते, शेवटची एक गोष्ट तुम्ही चेक करायची की पॉलिसी जेव्हा तुमच्या हातात येते तेव्हा तुम्ही ज्या ज्या व्यक्तीला जो जो त्रास त्या पॉलिसीमध्ये मेन्शन केलेला आहे की आम्हाला 2 वर्ष आधी हा त्रास होता, 4 वर्ष आधी हा त्रास होता, प्रत्येक व्यक्तीच्या नावाखाली त्या पॉलिसीमध्ये तो आजार तिथे लिहून येतो की ह्या व्यक्तीला 4 वर्ष आधी BP सुरू झालेला आहे. ठीक आहे. आता ह्या गोष्टींचे फायदे काय असणार आहे हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये नक्की बघणार आहोत. धन्यवाद.